यस्यां हिरण्यं विन्देयं तामश्वं पुरुषानहम्।
नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस खूप आनंदाचा जावो. तर आज आहे मंगळवार, आपल्या देवी आईचा आणि गणपती बाप्पांचा वार आहे. तर आज मी मस्त साधी सिंपल रांगोळी काढलेली आहे. तर रोज मी अशीच काढते, फक्त काही सणवार असेल तर जरा मोठी काढते. तर आज देवांना पण मस्त आंघोळ घातलेली आहे. मी रोज देवांची पूजा करते, पण पितांबरी वगैरे रोज लावत नाही. मंगळवार, गुरुवार किंवा सणवार असतील तरच. आणि ती पण मी ना ॲक्लिनची पावडर मिळते पितांबरी, त्यानेच देव साफ करते. म्हणजे ती कशी नरम असते, चरचर करत नाही. तर बाकीच्या पितांबरी बघा जरा ना हाताला चरचरतात, पण ही पितांबरी खूप छान आहे ॲक्लिनची. त्यामुळे तुम्ही वापरून बघा, तुम्हाला कुठेही भेटेल ती स्टोअरमध्ये कोणत्या पण. जर दुकानात नाही भेटली तुम्हाला तर तुम्ही आपले देवाचं सामान वगैरे भेटतात वस्तू, तिथून पण घेऊ शकता, तिथे पण आता असतात. मी ही डोंबिवलीला घेतलेली दुकानामध्ये, ते तिथे ना देवाचं सगळं सामान भेटतं. पांडुरंग विद्यालय आहे तिथे, त्याच्यासमोरच हे दुकान आहे. मी कधी गेली ना तर तुम्हाला नक्की दाखवेल. तर अशी मस्त देवांची पूजा झालेली आहे. आणि आमच्या इथे ना मंगळवारचा बाजार असतो. आता भाज्या घ्यायच्या असल्या तर स्टेशनला जा, इकडे जा, आणि दुसरीकडे घेतल्या तर जरा महाग देतात. पण मंगळवारचा बाजार बसतो किंवा बुधवारचा बसतो, तर असे बाजार असतात ना तिथे जायचं, तिथे भाज्या जरा स्वस्त असतात. तर ह्या भाज्या बघा मस्त आणि हिरव्यागार ताज्या फ्रेश असतात. असं वाटतं आत्ता शेतातनं काढून आणल्यात ह्या भाज्या, एवढ्या हिरव्या हिरव्या आहेत बघा. कोथिंबीर, परत मेथी. मी जास्त पालेभाज्या आणून ठेवत नाही, कारण की त्या आणल्या ना तर त्या खराब होतात, त्यामुळे मी जास्त आणून नाही ठेवत. पाहिजे असेल पालेभाजी खाऊशी वाटली तरच आणते. तर फक्त कोथिंबीर आपल्याला लागते, त्यामुळे ती आणून ठेवते जास्तीची मी, पण ती पण जास्त दिवस काय पुरत नाही. तर आपण असं मार्केटमध्ये जातच असतो, तेव्हा मग घेऊन येते फ्रेश अशी. आणि कांदे बटाटे हे आपल्याला थोडेफार आणावेच लागतात जास्त, त्याच्यासाठी तर थोडं थोडं जाऊ नाही शकत आपण. तर अशा प्रकारे मी मस्त अशा भाज्या आणलेल्या आहेत बघा. ह्या शेवग्याच्या शेंगा आहेत. ह्या शेंगा बघितल्या ना तर मला माझ्या माहेरची गावाची आठवण येते की माझ्या आजी ना खूप अशा भाज्या लावायची. आणि आमच्या इथं शेवग्याचं झाड पण आहे खूप मोठं, तर तिथे खूप अशा भाज्या लावतात शेतामध्ये. तर बघा ह्या घेवड्याच्या शेंगा आहेत. आणि भाज्या लावतात म्हणजे भाज्या आपण लावतो ना शेतामध्ये, तर त्याच्यावर खूप अशी केमिकलची फवारणी वगैरे करावी लागते, कारण की भाज्या ह्या चांगल्या येण्यासाठी शेतकरी हे फवारण्या मारतच असतो. त्यामुळे ते आपलं काम आहे की आपण घरी भाज्या आणल्यानंतर कोणतीही भाजी असू दे ती स्वच्छ पाण्याने धुवूनच घ्या. भले तुम्हाला थोडा वेळ जाईल, पण आपल्या आरोग्यासाठी पण ते चा खूप चांगलं आहे. त्यामुळे प्रत्येक भाजी ही साफसूफ करूनच घ्या तुम्ही. ती कोणतीही भाजी असू दे, फळं असू दे, तर तुम्ही ती साफ करून घेत जावा.
काय गं तुझं? आता भाज्या सगळ्या साफ करून झालेल्या आहेत, धुवून झालेल्या आहेत. तर हे द्राक्ष मी मगाशी आली ना तेव्हा एका पाण्याने मस्त धुतली, एक दोन पाण्याने, आणि नंतर मग एका पाणी घेतलं डब्यामध्ये आणि त्यात थोडं मीठ टाकून ही द्राक्ष त्यात ठेवली. आणि आता परत हे मिठाचं पाणी सगळं काढून घेते, परत मस्तपैकी धुवून मग ती एका जाळीमध्ये ठेवणार आहे मी निथळत, कारण की तुम्ही पण असंच करत जा, कारण की मी मगाशीच सांगितलं तुम्हाला याच्यावर फळांवर पण केमिकलच्या फवारण्या असतात, त्यामुळे स्वच्छ धुवूनच घेत जा, खात जा, तुमच्या आरोग्यासाठी खूप चांगलं आहे ह्या गोष्टी. तर अशा प्रकारे बघा मी साफ करून घेतले द्राक्ष. तर हे आता नितळत ठेवणार मी जाळीमध्ये. आणि आपण ह्या सगळ्या भाज्या मी जेवढ्या पण धुतल्यात ना त्या सगळ्या अशा प्लॅस्टिकच्या जाळ्यांमध्येच ठेवल्यात मी. हे प्लॅस्टिकचे आहेत ना भांडी आहेत ना, मला हळदी कुंकाला कुठे कुठे भेटलेली, त्यामुळे मी याचा पुरेपूर वापर करते. आणि प्रत्येकाच्या घरात हे प्लॅस्टिक, आणि मला तर याचा खूप उपयोग होतो या प्लॅस्टिकच्या भांड्यांचा, तर मी याचा पुरेपूर वापर करून घेते. कारण की भाज्या वगैरे बघा अशा ठेवल्या ना याच्यामध्ये धुवून साफ करून तर पूर्ण पाणी निघून जातं. आणि थोडंफार राहिलं असेल तर मी एका सुती कपड्यावर टाकते पंख्याखाली, म्हणजे जे पण पाणी राहिलेलं असतं ते सगळं निघून जातं. आणि मी ना फ्रीजसाठी ना म्हणजे फ्रीजमध्ये आपण जे भाज्या ठेवतो, कोथिंबीर ठेवतो, मिरच्या ठेवतो डब्यांमध्ये, तर त्याच्यासाठी ना मी एक तीन आहे ना प्लॅस्टिकचे डबे मागवलेले, फ्लिपकार्टवरनंच मागवलेले, पण खूप छान आहेत ते बॉक्स असे तीन एका साईडला राहतात फ्रीजमध्ये, जास्त जागा पण घेत नाही. हे बघा ते बॉक्स आहेत असे तीन डब्बे, आणि याच्या खाली ना ही जाळी आहे, त्या जाळीला असे छोटे छोटे पाय आहेत असे प्लॅस्टिकचे, ते ठेवले ना तर खालची जागा थोडी खाली जागा राहते, म्हणजे जे पाणी सुटतं ना डब्यांना वगैरे ते खाली जमा होतं, वरती काय भाज्या खराब होत नाही. आणि त्याच्यावर मी ना त्या जाळीवर टिश्यू पेपर टाकते आणि नंतर त्याच्यावर कढीपत्ता, कोथिंबीर वगैरे असं ठेवते, जेणेकरून वरती त्याला पाणी लागायला नको. आणि जे कोथिंबीर कढीपत्ता ठेवू आपण त्या झाकणाला पण पाणी लागतं, त्यामुळे त्याच्यावर पण एक भाज्यांवर मी टिश्यू पेपर ठेवते. आणि जरी तो ओला झाला तरी आपण तो काढू शकतो, चेंज करू शकतो, पण भाज्या खराब होत नाही आपल्या त्याच्यामुळे. हे बघा असा टिश्यू पेपर ठेवायचा परत वरतून एक, आणि मग झाकण लावायचं त्याचं, जेणेकरून चांगले राहतील ह्या भाज्या आपल्या. आणि हे मिरच्या आहेत साफ करून घेतल्या मगाशी तुम्ही बघितल्या असेल, तर ह्या सुकल्यात मस्त. आणि सुकल्यावरच याची देठं काढून घ्यायचे आहेत. जर तुम्ही देठं काढाल आणि मग धुवाल तर हे मिरच्या लवकर खराब होतील, कारण की ज्याच्या देठामध्ये ते आपण देठ काढलेलं असतं त्यात पाणी जातं. म्हणून तुम्ही नेहमी आधी धुवून सुकवून नंतर मग त्याची देठं काढा आणि मग असे स्टोअर करून ठेवा, म्हणजे ते जेणेकरून मिरच्या खूप काळ टिकतील चांगल्या. आणि चांगल्या पण राहतील, खराब होणार नाही. आणि हे हिरवे वाटाणे आणलेले मी, ह्या शेंगा याच्यातले हिरवे वाटाणे काढून घेणार आणि नंतर मग ते धुवून फ्रीजमध्ये ठेवणार, जेणेकरून आपल्याला कधी भाजी करायची असेल तर पटकन अशी करता येते भाजी. सोलत बसा आणि सोलत हे तसंच ठेवल्या ना शेंगा त्या पण खराब होतात का, असे गिळ चिघळतात वगैरे, एकदम घाण होतात. त्यामुळे आपण हे साफ करूनच फ्रीजमध्ये ठेवायचे. तर आत्ता माझे सगळं काम झालेलं आहे. तर ही बघा आमची कोको मस्त हिच्याबरोबर जरा वेळ खेळते आता, कंटाळा आले कामं करून करून. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला? जर खरंच माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय, सर्वांना श्री स्वामी समर्थ.